जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात भाजपाचे आंदोलन, जोडे मारत नोंदवला निषेध. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर फाडल्याप्रकरणी SANGLI संतप्त पडसाद उमटले. भाजपच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भाजपाच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर फाडल्याप्रकरणी निषेध नोंदवण्यात आलेला आहे. भाजपाकडून संविधान बदलण्यात येणार असल्याचा खोटा आरोप करणाऱ्या आव्हाडांकडून आंबेडकरांच्या पोस्टर फाडल्यामुळे त्यांची खरी वृत्ती समोर आल्याचं देखील यावेळी भाजपाकडून आरोप करण्यात आलेला आहे.
चित्र फाडून बाबासाहेबांचा त्याचा घोर अपमान केलेला आहे. आणि आम्हाला म्हणणार आहे की 400 पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान त्यांचे ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पदस्पर्शानं ते चवदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल SANGLI शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, devendrafadnavis असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं 400 पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की हे 400 पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून SANGLI शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.